सडक सुरक्षा जीवन सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत महामार्ग पोलीस केंद्र शिरपूर येथे प्रशस्तीपत्रक व हेल्मेट वाटपाचा प्रेरणादायी कार्यक्रम उत्साहात पार पडला. अपघातग्रस्त व्यक्तींचे प्राण वाचविण्यासाठी सातत्याने मोलाची कामगिरी करणाऱ्या मृत्युंजय दूत यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. उल्लेखनीय व प्रेरणादायी सेवेसाठी त्यांना पोलीस उपअधीक्षक श्रीमती कुमुद कदम, नाशिक व पोलीस अधीक्षक श्रीमती रुपाली अंकुरे, परिक्षेत्र ठाणे यांच्या स्वाक्षरीचे प्रशस्तीपत्रक तसेच सुरक्षेच्या दृष्टीने हेल्मेट प्रदान करण्यात आले. त्यांच्या कार्यामुळे अपघातग्रस्तांना वेळेवर मदत मिळून अनेकांचे जीव वाचले असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित नागरिकांना वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. दुचाकीस्वारांनी हेल्मेटचा वापर करावा, वेगमर्यादा पाळावी व सुरक्षित वाहन चालन करावी असे मार्गदर्शनही करण्यात आले. तसेच बालविवाह मुक्त भारत या उपक्रमाअंतर्गत उपस्थितांनी प्रतिज्ञा घेत सामाजिक बांधिलकी व्यक्त केली. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोलीस निरीक्षक कृष्णा गोप नारायण, सन स्टारचे मॅनेजर ललित मणियार, पोलीस उपनिरीक्षक भूषण पाटील, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण गवळी तसेच महामार्ग पोलीस केंद्र शिरपूर येथील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सडक सुरक्षेबाबत जनजागृतीसाठी आणि जीव वाचविणाऱ्या कार्यकर्त्यांच्या गौरवासाठी आयोजित हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला.
व्यवस्थित असतं, परंतु चार असेल तर बरोबर नसतं ना ते. आणि हेल्मेट वापर केलं पाहिजे. शासन प्रयत्न करत आहे, हेल्मेट वाटपचं बी काम करत आहे. तर आपण आपल्यासाठी सगळं काही आहे, त्यासाठी आपण सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्या रक्ष रस्त्यामध्ये चालत असताना आपली सुरक्षा महत्त्वाची आहे. तर आपण नशापाणी करून प्रवास करू नये.
संध्याकाळी बघतो की मोटरसायकलवर ट्रिपल सीट असतात, दोन जण मोटरसायकल कधीच आम्हाला दिसत नाही. प्रत्येक मोटरसायकलवर तीन सीट असतात, तीन जण बसलेले असतात आणि एकाकडेही हेल्मेट नसतं. तर आम्ही प्रत्येक मोटरसायकलवर शासकीय दंड आकारू शकलो असतो किंवा आकारायला पाहिजे, परंतु किती लोकांना आणि दररोज किती आपण असं चलन करू लोकांना, त्यापेक्षा आपला जो उद्देश आहे की यांना वाहतूक नियमन किंवा यांना यांची सेफ्टी महत्त्वाची आहे, यांना आपण सांगून बोलून किंवा प्रत्यक्ष यांना आपण जर हेल्मेट दिलं तर अपघात झाला तर किमान यांचा जीव वाचवेल किंवा आपल्याला काय जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे करता येईल, त्यासाठी आपण हा आज उपक्रम ठेवलेला आहे. यापुढे सर मी एक उपक्रम शिरपूर महामार्ग मार्फत राबवण्याचं हे केलेलं आहे.
तजवीज ठेवली आहे की ट्रिपल सीट असलेले मजूर नेहमी शिरपूरला कामानिमित्त ये जा करतात, परंतु आपण सांगून देखील ते नियम वेळोवेळी पाळत नाही. विना हेल्मेटचा जो आपण शासकीय दंड म्हणतो की एका वाहन चालकाला विना हेल्मेटचा दंड पाचशे रुपये आहे, परंतु तो पाचशे रुपये दंड देखील त्याला खूप जड असतो भरायला. तर पाचशे रुपये दंडाच्या ऐवजी आम्ही त्यांना हे एक हेल्मेटच देणार आहे यापुढे, जेणेकरून हे हेल्मेट आम्हाला रोटरी क्लबकडनं अतिशय कमी किमतीमध्ये आम्ही उपलब्ध करून घेतलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना ते घेऊ शकत नाही किंवा घेतलं असेल तरी ते वापरत नाही. तर या उपक्रमामार्फत आम्ही ऑन the spot रोडवर जे दिसतील त्यांच्याकडे हेल्मेट नाही आहे त्यांना शासकीय दंड मारण्यापेक्षा त्यांना हे पाचशे रुपये शासकीय दंड मारण्यापेक्षा अडीचशे रुपयाचे हेल्मेट त्यांना सुपूर्द करायचं आणि जेणेकरून त्यांचा जीव कसा वाचेल त्याच्यावर काम करणार आहोत सर. यानंतर मी विनंती करू इच्छितो की माननीय आमदार साहेबांनी आपल्याला आपल्या भागात ॲक्सिडेंटचे प्रमाण कमी व्हावं यासाठी मृत्युंजय दूत यांना मार्गदर्शन करावं, यासाठी मी आमदार साहेबांना विनंती करतो.
पूर्वी ज्या वेळेला हायवे ट्रॅफिक सुरू झालं होतं त्यावेळेला हायवे ट्रॅफिककडे एक सेपरेट क्रेन, सेपरेट ॲम्ब्युलन्स आणि एक वाहन आणि चार ते पाच मोटरसायकली असायच्या. पण ते एकदा दिल्या ना त्याच्यानंतर परत त्या शासनाने दिल्या नाहीत, त्या मोडून तोडून पुन्हा शासन जमा झाल्यात. मग आपल्या खाजगी वाहनावर भर देऊन आपले पोलीस आपलं कर्तव्य बजावत असतात, कारण वेळेवर घटनास्थळावर पोहोचणं हे गरजेचं असतं. मग वाहन आहे का नाही आहे हे पाहिलं जात नाही. आणि ह्या धावपळीमध्ये सुद्धा आपल्या लोकांचे, आपल्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा अपघात झालेले आहेत. आपल्या इथंच मागच्या वेळेला एक अपघात झाला, आपला एक जवान मृत्युमुखी पडला त्याच्यामध्ये. अशा वाईट घटना सुद्धा घडतात पोलिसांच्या बाबतीतही. फक्त धावपळ, कारण वेळ इलाज नसतो, वेळेच्या कमी वेळेच्या अभावी आपल्याला जास्तीत जास्त कामं करायची असतात. मग त्यावेळेला अशा घटना साहजिक घडणं दुराप हे आहे, ते आपण इमॅजिन करू शकतो. कारण ट्रॅफिक पोलीस सुद्धा हा सुद्धा माणूसच आहे, त्याच्या त्याच्यामुळे मागं मागं भरपूर कामं असतात, भरपूर त्याचे संकट असतात, भरपूर कारणं पण असतात. त्या सगळ्यावर मात करून त्याला आपली नोकरी बजावायची असते. त्यामुळे त्याच्यामध्ये त्या त्याच्यात मी काही जास्त बोलणार नाही. परंतु या कार्यक्रमाच्या अनुषंगाने हा जो उपक्रम राबवलेला आहे हेल्मेटचा, तो अतिशय चांगला उपक्रम आहे. आणि आपण ह्या भागात बघतो की बरेचसे आदिवासी बांधव गाड्या घेतात पण हेल्मेट घेत नाहीत, टिबल टिबल सीट चालतात. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं, अंमला